राम राम मंडळी, कसे आहात? तर मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, कसे आहात? तर शुभ प्रभात. तर बघू शकता, सकाळ सकाळीच आम्ही गेलेलो शेतामध्ये. तर मंडळी, शेतामध्ये जाताना आमचा जो ओढा आहे इथं पूल झालेला आहे. खाली पाणी पण बघू शकता मंडळी. तर तुम्हाला मी आज जो पूल आहे तोही दाखवतो मंडळी. तर मंडळी, हे बघू शकता पूल आहे. तर पहिलं ना आम्ही लहान होतो तेव्हापासून ना पूल नव्हतं, काही नव्हतं. तर इथून आम्ही पाण्यातून चालत जायचो मंडळी, लहानपणापासून ते आत्तापर्यंत. तर आता पूल झालेला आहे, खूपच छान सोय झालेली आहे सर्वांची. तर फोर व्हीलर पण जातात, टू व्हीलर व्यवस्थित जातात. पाणी किती आलं तर कोणती अडचण येत नाही. तर मंडळी, आता आम्ही चाललेलो आहे घरी. घरी जाऊन मंडळी आंघोळ वगैरे करणार आहे. तर बघूया मम्मीचं काय चाललं.
आज सकाळी मॅगी करायची आहे बरं का मी मिस्टरांना. मग रोज म्हणतात चपाती ही खाऊन कंटाळा आला आहे, आज मॅगीच कर म्हणलेत मला, म्हणून आज मॅगी करायला लागलेली आहे. हो काही मॅगीची मसाला ओतायचा आहे. पाणी ही उकळाय ठेवलेलं आहे बघा, पाणी उकळायला लागलेलं आहे. ही मॅगी काढून घ्यायला लागलेली आहे. आता मॅगी पाणी उकळले, मसाला टाकून घेणार आहे, मग नंतर मॅगी टाकणार. हे बघा, ही मॅगी काढून घेतलेली आहे. ह्यात पाणी उकळून हे बघा, ही मसाला इथं टाकलेला आहे, पाणी उकळायला लागलेला आहे. आता मॅगी टाकून घेणार आहे. हे बघा, ही मॅगी टाकलेली आहे. शुभ सकाळी. आज स्वयंपाक ज्वारीची भाकरी केलेली आहे बघा. ज्वारीची भाकरी पांढरी शुभ्र मस्तपैकी झालेली आहे, बनवलेली आहे बघा. वाटाण्याची भाजी केलेली आहे बघा. ह्या पातळ भाजी केलेली आहे वाटाण्याची. बघा, ही कटाची आमटी, ही कटाची आमटी आवडती मिस्टरांना, बावड्याला, ही दोघांना बाप लेकांना आवडती. हे बघा, इथं काय केलंय मी काल शेतात गेल्यामुळं आमचा हरभरा आम्ही दिपावळीच्या अगोदर पेरलेला असल्यामुळं भाजी खुडायला ही, हे बघा, ही भाजी खुडायला हरभरा आलेला आहे. मग म्हणलं आता काल गेलती तर शेतात, हे बघा, ही हरभऱ्याची भाजी आणली आहे बघा. ही भाजी करायला लागलेली आहे मी. हिरवी मिरची टाकल्या, लसूण टाकला आहे. मग आता डाळ टाकायची मटकीची नाहीतर हरभऱ्याची. मी मटकीची डाळ भिजू घातलेली आहे, हरभऱ्याची लवकर भिजायची नाही म्हणून. आणि तेव्हा ही मटकीची डाळ भिजू घातलेली आहे. मग आता ही मटकीची डाळ अजून जरा हलवून घ्यायची आहे. भाजी परतून चांगलं घेतली का मस्त लसूण ही खमंग भाजलं का भाजी चांगली हिरवी मिरची ती टाकलेली आहे. मग तुम्ही ह्याच्यात आता हलवून घेतलेलं आहे चांगली भाजी. आता ही डाळ बघा ही घातलेली आहे. तेव्हा ही मटकीची डाळ घातली आहे. ही दुपारच्या जेवणावर पातळ आमटी आणि हरभऱ्याची सुकी भाजी आम्ही केलेली आहे. आता हरभऱ्याची भाजी पहिल्यांदा सुरुवातीलाच आहे बरं का, अजून कुणाच्यात आलेली नाही. या सर्वांना खायला.
ज्वारीची भाकरी बनवल्या त्या. ह्या ही कशा पांढऱ्या शुभ्र भाकरी त्या. ह्या ही पातळ नाजूक भाकरी केलेली आहे त्या, फुगून टम झाले त्या. अशा अशा भाकरी पांढऱ्या शुभ्र तुम्ही पण करा. तर जेवण करून चाललेले आहे मी आता बघा रस्त्यानं. आता वडा आला, या वडा वलंडून पाण्यातून बाहेर जाणार आहे बघा. आमचं शेत पण तिथं आहे, शेतातून चाललेलं आहे. आता हे बघा भावाच्या घरी पोचलेला आहे, कार्यक्रम चालू झालेला आहे. हे बघा वटी भरायला लागलेले आहे. भावाच्या मुलाचा ही कार्यक्रम आहे, हे 5व्या महिन्यातलं वटी भराणा आहे. हे बघा भाचा आणि भाच्याची बायको बसलेली आहे ती दोघं जोडीनं. हे कार्यक्रम आता हे संपत आलेला आहे. ही तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला? पाहुणे मंडळी सगळे आता कार्यक्रम झालेला आहे म्हणून आता फराळ करायला लागली. आज एकादशी आहे त्या, म्हणून सगळं असे शाबूचे, राजगिऱ्याचे लाडू, केळ आणलेला आहे बघा. मग आता सगळी फराळ करून घ्यायला लागली. ती मोठी एकादश आहे बघा. टुकू टुकू करत्या. हे की अबोली पाणी पिते, वडी खाल्ली, उसळ खाल्ली, धपाट खाल्लं, बाजरीची भाकरी खाऊन पाणी प्यायला लागली. आता फुगून टम झाल्या.